एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू झालेल्या नवीन कायद्याची अंमलबजावणीबाबत नेवासा पोलीस ठाण्याच्या वतीनं नेवासा परिसरात जनजागृती करण्यात आली आहे. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस या इंग्रजकालीन जुने कालबाह्य झालेले कायदे परिस्थितीनुसार बदलणं आवश्यक असल्यानं संसदेच्या हिवाळी अधिवेशनाद्वारे डिसेंबरमध्ये नवीन भारतीय नागरी संहिता कायद्यांची निर्मिती करण्यात आली होती. हे कायदे एक जुलैपासून देशभर लागू करण्यात आलेत. तर याबाबत नेवासा पोलीस ठाण्याच्या वतीने या नवीन कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भात नेवासा परिसरात जनजागृती करण्यात आली आहे.
देशामध्ये इंग्रजकालीन कायद्यांचा अंमल होता. परिस्थितीनुरूप कायदे बदलणं आवश्यक असल्याने संसदेने डिसेंबरमध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये नवीन कायद्यांची निर्मिती केली होती. ते कायदे जे आहेत ते आज एक जुलैपासून पूर्ण भारतभर, त्याचप्रमाणे पूर्ण ahmednagar जिल्हा आणि नेवासा पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत देखील लागू करण्यात आलेले आहेत. या माध्यमातून सर्व नागरिकांना मी कळवू इच्छितो की संसदेने केलेले नवीन कायदे आज पूर्ण देशभर एक जुलैपासून नेवासा हद्दीत देखील लागू झालेले आहेत.
प्रतिनिधी Ravindra Limbore, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.